नमस्कार. इकडे सावनीने तिच्या वकिलाला सांगितलेल्याप्रमाणे वकील पेपर तयार करतो आणि सावनीला दाखवायला येतो आणि म्हणतो, मॅडम, जसं तुम्ही बोलला आहात ना तसेच मी पेपर तयार केले आहेत. ती त्यांच्याकडनं जी रक्कम मागायची आहे ना सागर कोळी यांच्याकडून, ती 10 करोड लिहिली आहे आणि आदित्यचा जो महिन्याला खर्च येईल ना तो सागर कोळीने तुम्हाला द्यावा, ते 2 लाख रुपये लिहिले आहेत. तेव्हा लगेच ते ऐकून सावनीला राग येतो. सावनी म्हणते, वेडे आहात का तुम्ही, मूर्ख आहात का, एवढी कमी किंमत? मी सांगते तशी करा, मी सांगते ते चेंजेस करा या पेपरमध्ये. तेव्हा तो माणूस म्हणतो, हां बोला. तेव्हा सावनी म्हणते, सागर कोळीने मला 25 करोड द्यावे आणि आदित्यला त्याच्या मुलाला सांभाळण्यासाठी दर महिन्याला 5 लाख रुपये द्यावे. तेव्हा तो वकील हादरतो आणि मनात म्हणतो, काय मूर्ख बाई आहे ही, काहीही किंमत बोलते, मनाला येईल ती, एक फुटकी कवडी तरी मिळते का बघ तुला, करते बाता मोठ्या मोठ्या आणि खाते लाता, अशी गत होणार आहे हिची. तर इकडे संक्रांतीची तयारी झालेली असते, कोळी सर्वजण तयार होऊन बाहेर आलेले असतात. तेव्हा सागर रूममध्ये असतो आणि मुक्ता एक आपल्या चेहऱ्याजवळ मोठं सरप्राईज घेऊन सागरजवळ येते आणि म्हणते, सागर. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता हे काय आहे? तेव्हा मुक्ता म्हणते, सावनीची बर्बादी, सावनीच्या बर्बादीचा हा पुरावा आहे, आपण निर्दोष आहात तुम्ही आणि सावनी दोषी आहे त्याचा हा पुरावा आहे. ते ऐकून सागरला खूपच आनंद होतो. सावनी म्हणते, आता हा पुरावा मी जगासमोर आणून माझ्या नवऱ्याला निर्दोष सिद्ध करणार आहे आणि सावनीला तिच्या पापाची शिक्षा देणार आहे. तर इकडे सावनी घरात येते. घरात आल्यावर सावनी ही फोनवर बोलत असते. फोनवरचं बोलणं आदित्य ऐकतो. सावनीला म्हणतो, मम्मा तू त्या माणसाकडून का पैसे घेतेस? तो माणूस मला अजिबात आवडत नाही, त्याने आपल्याला घरातून हाकललं होतं, त्या माणसाकडून पैसे घेऊ नकोस, एक नंबरचा घाणेरडा माणूस आहे तो. आता मात्र आदित्यचं हर्षवर्धनचं मत बघून सावनी हादरते आणि म्हणते, ह्याला सागर मुक्ताने चांगलीच पट्टी पडवलेली दिसते, हा सागर मुक्तासारखाच बोलायला लागला आहे, ह्याला वेळीच माझ्या बाजूने बोलायला शिकवलं पाहिजे. तर आता इकडे मुक्ता आणि सागरने सावनीचा बँड वाजवण्याचा पुरावा आणलेला आहे. आता संक्रांतीच्या दिवशी सागर आणि मुक्ता कसा धमाका करणार आणि कशी सावनीवर संक्रांत आणणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.